बाबू, दिगंबरांचं मंदिर आलं. दिगंबरांचं मंदिर. हा, दिगंबरांना भेटायला.
रोज भर बंद कर रहे हो. फोन फोन करो.
ये माय फेवरेट प्लेस. हम्मा पण आहेत ना किती. हम्म. थांब बाबू, एक मिनिट थांबा, फोटो काढू दे. येस. नमस्कार मंडळी, मी अंकिता. तर आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आणि तेही थेट गाणगापुरातून. मी आता आहे ते गाणगापूरमध्ये आणि आम्ही गाणगापूर दर्शनाला आलो आहोत. आणि मागे तुम्ही बघताय ते असं राहण्याची सोय आहे, तिकडे आम्ही थांबलो आहे. तर तुम्हाला त्याबद्दलही इन्फॉर्मेशन मिळेल. पण त्याआधी गाणगापूरमध्ये आम्ही काल रात्री आलो, म्हणजे संध्याकाळी. तर रात्रीची साडेसातची जी आरती असते तीही आम्ही घेतली. गाड्यांचा आवाज येत असेल कारण की आपलं जे स्टे आहे ते नियर हाय, म्हणजे जो रस्ता आहे, मेन जो रस्ता आहे तिकडेच असल्यामुळे आपल्याला गाड्यांचा खूप आवाज येतो. आणि बाकी छान असं तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. आणि याआधी गाणगापुरामध्ये गेल्या वर्षीच आलो होतो आम्ही, सो त्याचा तुम्हाला व्हिडिओ बघायचा असेल तर माझ्या मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तो व्हिडिओची लिंक देते, जेथे तिकडचं मी आपलं जे दत्त मंदिर आहे, बाकी संगम वगैरे आहे, तिकडचंही व्हिडिओ शूट केलं होतं. तर या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी आपण काय काय करणार आहोत आणि कुठे कुठे व्हिजिट करणार आहोत तेही तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. त्याआधी मी तुम्हाला जिथे आम्ही स्टे केला आहे, हे जे आहे माझ्या मागे, तिथे आम्ही स्टे केला आहे, त्याचं नाव आहे शिवदत्त यात्री निवास. तर या यात्री निवासाची अरेंजमेंट कशी आहे ती तुम्हाला आता दाखवते आणि कसं कसं काय आम्ही इकडे ट्रॅव्हल करून आलो तेही तुम्हाला सांगते. ॲक्च्युली आम्ही काल बसलो ते सकाळी साडेआठची ट्रेन पकडून दादरवरून आणि थेट गाणगापूरमध्ये आम्ही पोचलो ते एक सहा वाजेपर्यंत वगैरे. तिथून आम्ही ऑलरेडी जी गाडी असते ती बुक केली होती, because आम्ही चौदा जणं आलो आहोत यावेळी. गेल्या वर्षी आम्ही चारच जणं होतो आणि यावेळी चौदा जणं आहोत. माझी फॅमिली, मामा वगैरे असे सगळे मिळून आम्ही सगळे आले आहोत. तर या पूर्ण ट्रीपबद्दल तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळेलच. आणि हे बघा, हा रूम नंतर जिथे आपण स्टे केला आहे ना त्याच्याबद्दल माहिती आपल्याला देणार आहेत मिस्टर प्रीतम डावल. सो ते आता थोड्याच दिवसात तुम्हालाही त्यांचे व्हिडिओ बघायला भेटतील, कारण की तेही आपल्या व्हिडिओमध्ये दिसणार आहेत, म्हणजे टेन्शनच नाही. सो तुम्हाला गाईड जर ट्रॅव्हल ट्रिप करायची असेल तर त्यांच्याकडून आपल्याला इन्फॉर्मेशन मिळेल, है ना.
ट्रॅव्हल ट्रिपची इन्फॉर्मेशन तुम्हाला हवी असेल तर मस्तपैकी गाईड इथे दिलं जाईल, कुठून
कॉन्टॅक्ट कॉन्टॅक्ट नंबर खाली दिला जाईल, चार्जेस पण त्याच्यात सांगण्यात येतील.
<laughs> कुठून कसं ट्रॅव्हल करायचं, कुठे राहायचं वगैरे ते सगळे इन्फॉर्मेशन देणार. तोपर्यंत आता बघूयात आपण जे आपण तिथे राहिलोय तिकडेची अरेंजमेंट कशी आहे ते. आणि त्याआधी आपण एक इथे छोटंसं मंदिर पण आहे दत्तांचं, असं स्टेजच्या बाजूला बांधलेलं, तर त्याचं आधी पहिलं दर्शन घेऊयात आणि मग बाकी तुम्हाला प्रीतम आहे ते सांगतीलच तुम्हाला कसं काय आपण ट्रू म्हणजे स्टेचं जे आहे लोकेशन ते कसं काय आहे ते. चला तर आपण आधी दत्तात्रयांचं दर्शन घेऊयात, मग बाकी सगळं करूयात. तर हे असं हे स्टेजच्या इथेच मंदिर आहे. आम्ही जेव्हा आलो होतो तेव्हा इकडचं काम चालू होतं, म्हणजे पायाभरणी वगैरे चालू होती आणि हा जो सेटअप होता तो ऑलरेडी सेट होता. म्हणजे हे तर हे असं आहे मंदिर, म्हणजे त्यांनी बनवलेलं आहे. पाणी का पडलंय? नारळ फोडला असेल त्याच्यामुळे असेल.
एकदम असं रोड रोड टच असं हॉटेल आहे, एकदम छान असं रूम्स वगैरे पण एकदम क्लीन असतात. कोणी इथे व्हिजिट करू शकता. शिवदत्त यात्री निवास. आणि हा जो रस्ता जातो सरळ रस्ता आहे, तो सरळ जातो श्री दत्त मंदिराकडे. आणि हा छोटा चाललाय स्कूलला. दव पडलं असेल ना. हे व्यवस्थित असे रूम्स आहेत आणि तिकडून असं गरम पाणीची सोय येते.
हाय बोल हाय. आता आम्ही चहा पितोय. स्वरांश आमचा स्ट्रॉंग स्ट्रॉंग स्ट्रॉंग. ह्या रूम मध्ये बघा सगळे आता रेडी होत आहेत. इथे सगळं रेडी होण्याचा आणि हा असा सगळा पसारा आमचा पडलेला आहे. <laughs>
हा, ती हे काढते.
पटापट पटापट रेडी व्हा. वाजले किती?
हा असा सगळा पसारा. आणि ह्या बेडची आणि ह्या रूमची टूर टूर तुम्हाला मी नंतर दाखवतेच, किती काय जण आपण इथे राहू शकतो ते त्याबद्दल. तर मी आणि आईने पूर्ण मॅचिंग केलेलं आहे, म्हणजे थोडा साडीचा पदर डिझाईन वगैरे वेगळी आहे, पण कलर ऑलमोस्ट सेमच आहे. आणि जी मामीने घातली आहे तिचा कलर कुठला आहे ग?
आम्ही पुढे या. कुठला आहे? ब्राऊन.
म्हणजे असं थोडं सिमिलर सिमिलर कलरच झाले आहेत आमचे सगळ्यांचे.
आई आईकडे आईकडे
बाकी पाठीमागे ग्रीन मध्ये आहे.
आई तिला द्या पाणी.
सो असं सगळ्या साड्या नेसून आता आम्ही निघालो आहोत ते संगमावर. तर संगमावर जाऊन पण तिकडचं तुम्हाला व्हिडिओज दाखवते या व्हिडिओमध्ये. सो आपला व्हिडिओ नक्की कंटिन्यू शेवटपर्यंत बघत राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करत राहा. मंडळी, तुम्हाला अजून एक सांगायचं राहिलं ते म्हणजे आम्ही काल सहा वाजता इकडे आलो ना या स्टेजच्या इथे. सो नंतर आम्ही जेवणा मंदिरात गेलो, मंदिरात साडेसातची आरती वगैरे घेतली आणि रात्रीचं जेवणाचं काय करायचं म्हणून आम्ही इथेच जे आहेत त्यांना विचारलं. तर त्यांचं इकडे पाठीमागे बंगला आहे, तर ते लोक मस्तपैकी घरगुती असं जेवण देतात. एकशे वीस रुपये थाळी प्लेट आहे. तर आम्ही चौघा चौदा जणांनी पण ती राईस प्लेट म्हणजे थाळी असते व्हेज थाळी ती खाल्ली. जर तुम्हाला तुमचा उपवास असेल, आमचा काल गुरुवारचा उपवास असतो, त्याच्यामुळे आम्ही कांदा लसूण बिना कांदा लसूणवालं जेवण सांगितलं होतं त्यांना, तर त्यांनी तेही करून दिलं होतं आणि उत्तम असं घरगुती जेवण होतं. तुम्हाला जसं भाकरी पाहिजे तर भाकरी, चपाती पाहिजे तर चपाती, डाळ भात, कोशिंबीर, दोन भाज्या, अशा पद्धतीचं घरगुती जेवण तुम्हाला इकडे भेटेल. सो तुम्हालाही जेवणाची ते म्हणजे शोधावं नाही लागणार, त्यांना सांगितलं तर ते तुम्हाला अरेंज करून देतील तुमच्या आवडीनुसार. बाकी इथे नाश्त्याला वगैरे खूप सारे ऑप्शन्स आहेत आणि अर्थातच इथे तुम्हाला इडली, हा वडा असे सगळे ऑप्शन भेटतच राहतील.
तर मंडळी, आता आपण निघालो आहोत ते संगमाच्या दिशेने. तो हा संगमाकडे जाणारा रस्ता आहे. तर तुम्ही ही जर्नी एन्जॉय करा. मग भेटूयात आपण डायरेक्ट संगमाच्या इथे.
आता गर्दी कमी आहे ना?
हात पकड बाबू, हात पकडायचा. ते बघ पाणी आहे खाली.
ए, ये. मग इथे इथे तर उतार, इथे उतार.
तिथे बसून राहा मग, बसून राहा.
तर मंडळी आता आम्ही संगमावर आलोय, जिथे तीन नदींचा संगम असतो त्या तिकडे आलोय. आम्ही लास्ट टाइम आलो होतो तेव्हा पाणी खूप इथपर्यंत होतं, थोडं वरती. आणि आता बघा काय आहे, पूर्ण खालपर्यंत जावं लागतंय. अदरवाईज पाणी थोडं म्हणजे ह्या ज्या पायऱ्या आहेत ना तिथपर्यंत होत्या गेल्या वर्षी. जर तुम्ही गेल्या वर्षीचा व्हिडिओ पाहिला असेल तर तुम्हाला कळेलच. आणि ह्या वर्षी तर पाणी खूप थोडं पुढे आहे, असं असं जावं लागतं आपल्याला. सो आता आपण संगमाच्या इथे जाऊयात, नदीच्या इथे थोडं नदीचाही अनुभव घेऊयात. म्हणजे छान वाटतं ना असं निसर्गात आल्यावर. आता तर इथे नदीच्या इथे बघूयात. आणि जत जसं की आपल्याला माहिती आहे मोस्ट ऑफ the आपलं जे महाराष्ट्रातलं देवस्थान आहे तिथे आपण सगळी अशी अस्वच्छता करून ठेवतो आणि इथेही तेच बघायला भेटते. तर तुम्ही माझ्या मागे बघाल तर तुम्हाला तिथे दिसेलच आणि इथे पण दिसेलच. ते मागे जी लोकं आहेत तिथे राहतात, तिथे अंघोळ करतात आणि ज्यांना जी पा पारायण वगैरे करायचं असतं गुरुचरित्राचं ते इथेच अंघोळ वगैरे करून मग गुरुचरित्र पारायण करायला जातात. ते गुरुचरित्र पारायण पण कुठे करतात ते पण मी दाखवते. आणि मग इथे असे बोट वगैरे तुम्हाला दिसत असेल. हां, इकडे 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 हां इकडे इकडे ते इकडे बोट वगैरे पण आले. मे बी तिकडचे पलीकडचे इकडे येत असतील. सो त्यासाठी आहे सगळं. सो आता आपण संगमाचं तुम्हाला मी एक दाखवते नदी कशी आहे ते.
बाबा पण बसले बाबा. पहिल्यांदा आले ते.
नंतर करीन रे ते.
पाय धुवायचे सगळ्यांनी.
हा, पापा आपले हे होतात, पापा आपले. <laughs>
निघेल, बाकी काय.
हा, मोबाईल वाढशे
बस पाय धुवा या.
जास्त काय मामा, ते नको घेऊ मामा. हा, घाण आहे खूप. मा- मा- हात धरायला कोणतरी.
नको घालूस ना, वरती जाऊन घाल ना.
राहू दे आता, घातली.
ओ मॅडम, मला तुम्ही कोण आलात?
चला चला रे शिर्डीला जाऊया.
हे बघा, ही नदी आहे जिथे तीन नद्यांचा संगम असतो आणि
स्वराज भाऊ आणा त्याला.
आपण आम्ही फक्त पाय इकडे
स्लिप होतो म्हणून इथे जवळ.
धुतले, बाकी नाही ते काय काय जण ओटी वगैरे भरतात, दिवे आपल्या नदीमध्ये सोडतात. सो ते असं सगळं त्याच्यामुळे अजूनच अस्वच्छता होते. आणि नदीचं पाणी पण बघा, बघाल तर थोडंसं असं खराबच झालेलं आहे पाणी पण, तरी पण जातात आपली लोकं. आणि ते बघा तिथे तुम्हाला दिसत असेल तर माणसं एवढ्या एवढ्या पाण्यात पण उतरतात. पण ज्याची त्याची भक्ती असते, आपण त्याला काय बोलू नाही शकत. प्रत्येकाचा एक भक्तिभाव वेगळा असतो. सो आपण यायचं आणि आपल्या भक्तीप्रमाणे आपल्या श्रद्धेप्रमाणे सगळं काय करायचं. तिथे सगळे असे संगमाचं पाणी घेतात आणि एक शुद्धीकरण होतं आपल्या शरीराचं, असं अशी एक भावना आहे इकडची. सो हा आज मला ह्या वर्षी खाली उतरायला भेटलंय because पाणी कमी आहे, त्याच्यामुळे उतरायला भेटलं आहे. अदरवाईज पाणी आपले ते तिथपर्यंतच असतं. सो असं सगळं आहे. सरू बघा, सरू जातोय पाय धुवायला. वाव! तर इथे सगळे गुरुचरित्र पारायण करायला बसतात संगमावर स्नान करून. आणि बघा सगळीकडे तुम्हाला बघायला भेटेल. आणि आपण आता हे दर्शन घेऊयात.
आधी दर्शन घ्या आणि मग प्रदक्षिणा मारा. दर्शन घ्या मग प्रदक्षिणा मारा.
तर मंडळी, आमचं त्रिसंगम संगमावरचं जे दर्शन होतं, निरसर नृसिंह सरस्वती महाराज यांचं मंदिर पण आहे. सो ते दत्तात्रयांचंच मंदिर आहे. सो तिकडचं दर्शन झालं आणि आम्ही आता निघालो आहोत ते भस्माचा जो डोंगर आहे दोन मिनिटाच्या पावलावर. सो तिथे दोन मिनटं आम्ही भस्माच्या डोंगराच्या इथे जाणार आहोत. आणि तिकडची जसं की मी लास्ट व्हिडिओमध्ये म्हणाले की तिथे विभूती अस असते, ती सगळेजण घे घ्यायला जा जातात तिथे. आणि त्या भस्माच्या डोंगरबद्दल मी ऑलरेडी तुम्हाला माहिती दिलेली आहे आधीच्या आपल्या व्हिडिओमध्ये. तर प पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, जर व्हिडिओ बघितला नसेल तर मी त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते आहे. आणि ते भस्माचा डोंगरचं इकडे आम्ही जाऊन आल्यानंतर आम्ही बाराच्या आरतीला जाणार आहोत आपल्या श्रीदत्ता मंदिरामध्ये, म्हणजे जे मेन देवस्थान आहे तिकडे. तर तिकडचंही तुम्हाला थोडंसं व्हिडिओमध्ये पाहायला भेटेल. आधीचा व्हिडिओ पाहिला आहे त्याच्यामुळे त्यातलं काही आतलं जे गाभाऱ्यातलं आहे ते काही दाखवत नाही मी, कारण की आपलं देवस्थानाची आपण जपणूक केली पाहिजे. सो थोडंफार जे काही असतील त्याचे व्हिडिओ तुम्ही आधी पाहिलेच असतील आणि अर्थातच बाकी इतर व्हिडिओमध्ये पण तुम्हाला पाहायला भेटतातच यूट्यूबवर वगैरे. सो आता आम्ही पोचलो ते भस्माच्या डोंगराच्या इथे. चला तर मी तुम्हाला दाखवते. तर इथे आम्ही असं आलो आहो, भस्माचा डोंगर, परशुराम जन्मभूमी, यज्ञभूमी, सॉरी जन्मभूमी काय यज्ञभूमी, परशुराम आहेत. त्यांनी त्यांनी इकडे यज्ञ केला होता आणि त्या सगळ्याचा काय म्हणतात विभूती जी असते ती या इथे जमली होती. ते बघा, चप्पल काढून जायचं असं सोनू, वरती जाऊ नको असं विदाऊट चप्पल. आणि हे बघा, आणि इथे परशुरामांचं मंदिर पण आहे.
लास्ट टाइम आम्हाला ना मामा एवढं होतं, आता बघ पूर्ण प्लेन झालं.
हे काय, हे बघ खरडून येतो ते बघ.
अरे खूप मोठा डोंगर होता मामा तो, तो सगळ्या यांनी असं केला.
केवढं होतं ना,
हा,
अरे हे बघ ना कसे खड्डे मारले ते बघ, ते मुळीच काढलं बघ.
सगळे थोडे थोडे घेऊन जातात.
हम्म.
आई जा पाया पडू ना तिकडे.
तर मंडळी हे आहे परशुरामांचं मंदिर आणि इकडे बघा त्यांची मूर्ती पण आहे आणि सोबत गणपती बाप्पा पण आहे. आणि असं हे ओपन वाला आहे, हे बघा इकडे दिसेल. आणि बाकी असा प परिसर आहे. तर मंडळी आता आम्ही आलो आहोत ते नाश्त्यासाठी आमचं. आणि ते बघा सोनू झोपायला आलाय आणि इथे बाकी सगळे ऑलरेडी नाश्ता करतायत. बाकी आमचा नाश्ता यायचा बाकी आहे, त्याच्यामुळे आम्ही वाट बघतोय. आणि हे दोघांना जाम झोप आले, रात्री लवकर झोपले तरी अजून झोपा काढतायत, है ना.
मेदूवडा, इकडे आईने पण मेदूवडा मागवलाय. आई ले हे झालेत, <laughs> फुलोरा आलाय. आणि हे जे आहे ते स्वामी हॉटेल आहे. जर तुम्ही कधी आला तर इकडे व्हिजिट करू शकता. आणि छान, आज आम्ही जेव्हा आलो तेव्हा काही असे फोटो लावले नव्हते, पण आता यांनी मस्त लावलेत आणि कलरही काढलाय. सो आता हे चांगलं असं बनवलेलं आहे. आणि तुम्हाला कधी नाश्ता वगैरेसाठी जेवण पण इथे मिळतं, तो घरगुती पद्धतीचं. सो तुम्ही इथे येऊन व्हिजिट करू शकता ह्या हॉटेलला. तर मंडळी आता आम्ही जेवण वगैरे निघालो आहोत ते रूमकडे आणि आता ऑलमोस्ट आमचं पॅकिंग झालेलं आहे आणि पॅकिंग वगैरे करून आता आम्ही निघणार आहोत अक्कलकोटसाठी, स्वामी समर्थांच्या मंदिराकडे. सो तिकडचं पण आम्ही आम्हाला इथून अंदाजे दोन तास एक दाखवतो आहे. सो दोन तास, दोन सव्वा दोन तास जे पण काय दाखवत आहे ते ते अंतर पार करून मग आम्ही आमचं जिथे स्टे आहे तिकडचं पण स्टे तुम्हाला मी सांगते कुठे आम्ही स्टे केला आहे ते. तिथून मग आम्ही मंदिरात जाऊ आणि थोडं रात्रभर तर इथून आम्ही निघणार आहोत ह्या गाडीने, म्हणजे ह्या गाडीत आम्ही वरती सामान लोड करू आणि इकडे बसण्या बसायला वगैरे होईल. तर आम्ही चौदा जण ह्या गाडीतून आलो होतो गाणगापूर स्टेशनपासून ते आमच्या ह्या स्टेपर्यंत. आता ह्याच गाडीने आम्ही गा अक्कलकोटला निघणार आहोत. जवळजवळ दोन तासाचा प्रवास आहे. तो प्रवास तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवते आम्ही कसं कसं निघतोय ते थोडंफार दाखवते, कारण की परत आपल्याला दर्शन पण करायचं आहे आणि अक्कलकोट आहे तिकडे थोडं फिरायचं पण आहे. सो असा हा एकंदरीत प्रोग्राम असणार आहे. आम्ही ट्राय करणार आहोत की तुळजापूरही कंप्लीट करू. आता इथून पोचू आम्ही, आता वाजले ऑलमोस्ट साडेतीन झालेत, तर साडेतीन म्हणजे साडेपाच सहा सहापर्यंत मोस्टली आम्ही असू गा अक्कलकोटमध्ये. आणि अक्कलकोट वगैरे ते आजूबाजूचे मंदिरं आहेत, स्वामी समर्थांचं मठ वगैरे आहे, ते सगळं फिरू आणि रात्री परत तिथेच आम्ही स्टे करणार आहोत अक्कलकोटला. आणि मग सकाळी उठून आम्ही ट्राय करणार आहोत की तुळजापूरचं दर्शन करायचं, तुळजापूरला जाऊन देवीचं दर्शन करायचं आणि तुळजापूरवरून परत आमचं जिथे स्टे आहे तिथे येण्याचं. तर आता कसं काय हा ओव्हरऑल प्रोग्राम होणार आहे ते बघूयात आता, कारण की एवढे जण असल्यावर त्यात आमच्याकडे सगळे आई पप्पा आणि अशी मंडळी आहेत, त्याच्यामुळे सगळ्यांचा आवरे आवरेपर्यंत खूप वेळ जातो आणि त्यात स्वरूप पण आहे, तो त्याचा एक वेगळा असतो. लहान मुलं म्हटल्यावर वेळ निघून जातो पटकन, कळत नाही आणि लेट पण होतो त्या सगळ्या गोष्टीसाठी. पण आता तरी आम्ही ऑलमोस्ट ऑन टाईम आहोत सगळ्या गोष्टीमध्ये. म्हणजे इकडे जायचं होतं मंदिरात, तिथून मग असा आम्ही जो प्लॅन केला होता ते सगळं प्रॉपर टाईमनुसार झालेलं आहे. तर आता देवाच्या कृपेने पुढचाही आमचा जो प्लॅन आहे आणि तुळजापूर देवीचं दर्शन आहे ते पण करता येईल. आणि मग तिथून आम्ही डायरेक्ट निघणार आहोत ते आपल्या मुंबईसाठी. सो असा एकंदरीत प्रोग्राम आहे. तर आता आम्ही निघतो पटापट अक्कलकोटसाठी. तर अक्कलकोटचा जर्नीचा प्रवास तुम्ही या व्हिडिओमार्फत अनुभवा आणि बाकी भेटूयात नंतर पुन्हा एकदा. बॅग बांधण्याचं काम चालू आहे आणि सगळेजण आता बसतायत हळूहळू. आम्ही तर मागेच ए जसे मगाशी आला त सकाळी आला तसेच बसा काल.
अरे नको सोनू, तो रस्ता
कर्नाटका सारू अगं बाई लाजरा बुजरा बोल बोल
गणपती गेले दादा हरी की जय.
बोल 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 बजरंग बली की
गणपती बाप्पा
मोरया.
मंगल मूर्ती.
पागल बोलतोय तो, पागल बोलतोय. जय.
खाण्यापिण्याची.
काय बोलणार याला?
तर मंडळी आता आम्ही पोचलो आहोत ते अक्कलकोटला, जिथे आमचं स्टे आहे. मंदिरापासून एक दहा पंधरा मिनटावर आहे. सो थोडंसं लांब आहे मंदिरापासून. इकडे आमचा स्टे आहे. तुम्हाला मी उद्या सकाळी जर जमलं तर दाखवते कुठे आम्ही एक्झॅक्टली होतो. आणि आता ऑलमोस्ट काळोख झाला आहे, म्हणजे काळोख म्हणजे एक साडेसहा वगैरे वाजलेत. सो आता इथे स्टेसाठी आम्ही आलो आहोत आणि आमचा फ्ल फर्स्ट फ्लोअर आहे, हा बंगला आहे, तो तिकडे आम्ही स्टे करणार आहोत. तर आता आम्ही पटापट निघणार आहोत ते मंदिराच्या इथे, स्वामी समर्थांचं मंदिर जे आहे तिकडे. आणि तिकडची जी जवळपास काही आहेत प्लेस व्हिजिट करण्यासारखी, जसं की चोळप्पा महाराजांचा वाडा, बाळप्पा महाराजांचं घर, असं काय काय आहे. आता बघूयात नक्की जाऊन काय आहे ते. आणि तसंच तिकडचं जे खंडोबा मंदिर आहे ते पण बघणार आहोत. तर आम्ही आता जस्ट फ्रेश झालो आहे आणि सगळे निघालो आहोत ते स्वामी समर्थांचं मंदिर आहे तिकडे दर्शनासाठी. आणि तिकडचे नव आजूबाजूला जे आहेत प्लेसेस व्हिजिट करण्यासारखे ते करणार आहोत. आणि मग आम्ही सकाळी आमचा प्लॅन असा झाला आहे की आपण सकाळी तुळजापूरला निघणार आहोत. तर आता मी पटापट रेडी तर ऑलमोस्ट झालो आहे. गाडीची वाट बघतोय, गाडी आली की मग आम्ही निघू मंदिराच्या दिशेने. भेटूयात मग मंदिराच्या इथे.
चल चल तू पटकन, तू पुढे पुढे जाऊ नको. इथे तुला माहिती आहे ना सर्व. काय सांग, सांगून दे. स्वामी समर्थ.
अरे ते बघ ना, चालू आहे. आपण बाहेरूनच काढूया, आतमध्ये नाही जायचं.
डायरेक्ट बाहेर जाऊया, बाहेर जाऊया. रस्ता कुठला आहे? हाच मठ आहे, हाच बनवला सर्व तो. पहिला एवढा मठ होता, हा मठ होता सर्व.
हे पादुका आहेत फक्त इथे, फक्त पादुका आहेत.
तिकडे नको, तिकडे नको. हे आता सर्व बनवलं बघ, पहिले नव्हता असा, सर्व बनवलं.
हम्म.
स्वामींचं दर्शन झाल्यानंतर आम्ही निघालो होते दुसरे जे बाकीचे प्लेसेस आहेत तिकडे. तिकडे गेल्यावर आता आम्हाला हा प्रसाद मिळाला, मस्तपैकी डाळ भात, चपाती भाजी. आणि त्याच्यानंतर हे जे स्वामींचं मूर्ती जी आहे, अन्नछत्र जिथे आहे ना, तुमच्यापैकी बऱ्याच जणांना माहिती असेल, तिथे स्वामींची मोठी मूर्ती आहे.
मोठी झाले ना, कशी कमरेवर हात ठेवून आहे.
तिकडे जाऊन आम्ही थोडेफार फोटो आणि तिकडचे व्हिडिओ बघितले, काढले म्हणजे, आणि घरी आलो.
अगो अम्मा पण आहे. तर मंडळी, आमचं आता अक्कलकोट जे आहे ते आम्ही फिरून झालेलं आहे. म्हणजे आम्ही इथून ऑटो केली होती, तर ती तुम्हाला ऑटो पाच सहा ठिकाणं आहे, जसं खंडोबा मंदिर आहे, चोळप्पा महाराजांचं घर, वाडा, ते सगळं फिरवतात. आणि दत्तगुरूंचं एक मंदिर आहे, ते असे चार पाच ठिकाणं तुम्हाला फिरवतात आणि मग तुम्हाला जिथे तुमचा स्टे आहे तिथे आणून सोडतात. सो आता आम्ही आलो आहे दहा वाजता, आम्ही सात वाजता निघालो इथून आणि आमचं सगळं फिरून वगैरे झालं आणि दहा वाजता आम्ही बरोबर आमच्या रूमवरती आलो. त्याच्यानंतर आम्ही एका ठिकाणी काय म्हणतात, अन्नदान करतात किंवा ते प्रसादलय प्रसादालय असतं सगळीकडे, मोस्ट ऑफ ठिकाणी आहे अन्नदान केंद्र किंवा अन्नदान उपागृह वगैरे असं काय काय आहे सगळ्या बऱ्याच ठिकाणी. सो तुम्ही तिकडे जाऊन जेवू शकता. सो अशा प्रकारे आम्ही तिकडे मस्तपैकी प्रसाद पण घेतला, छान प्रसाद होता. आणि आता येऊन फायनली रूमवरती आहोत. तर मस्तपैकी झोपणार आणि सकाळी आपल्याला तुळजापूरला निघायचं आहे. तर हा ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की मला कमेंट करून सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूयात आता अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि थेट आपण आता उद्या तुळजापूरला निघणार आहोत. सो तुळज तुळजापूरचा जो व्हिडिओ असेल तो तुम्हाला बघायला भेटेल. तोपर्यंत भेटूयात आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Tata, bye bye, take care.